गेले अनेक वर्षे आदरणीय गणेश नाईक साहेब असतील कपिल पाटील साहेब आहेत यांच्या नेतृत्वाखाली अगोदर आम्ही एकाच पक्षात त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आता सुद्धा राज्याचे वनमंत्री जिल्ह्याचे संपर्कमंत्री गणेश नाईक साहेब असतील आणि केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील यांच्याशी माझी जवळीक होती संबंध होता आणि देशात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे देशात मोदी साहेब पंतप्रधान आहे राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि आपण विकासाचं विजन या नेतृत्वाकडे आहे आणि म्हणून मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे हा शहापूर तालुका मुंबईच्या अखेर असलेला तालुका आहे एक टर्म भेटली मला विरोधी पक्षात मी त्या ठिकाणी काम केलं पण तो एक टर्म मध्ये शहापूर सारख्या दुर्गम आदिवासी तालुक्याचा जो प्रमुख प्रश्न आहे तो पिण्याच्या पाण्याचा भेडसावतो हा प्रश्न मी त्यावेळेस मंजूर केला पण तो आधुनिक ती योजना प्रलंबित आहे सत्तर पंच्याहत्तर टक्के योजनेचं काम सुरू झालं झालेलं आहे काम ती योजना भावली योजना रेंगालेली आहे ती जलद गतीने व्हावी आणि येत्या ज्यात माझ्या माता बाकींच्या डोक्यावरचा अंडा उतरावा हा एकमेव उद्देश घेऊन विकासाचं विजन घेऊन या तालुक्याचा क्रीडा संकुल प्रशासकीय इमारत बसफोट ही प्रलंबित काम आहेत सत्तेत राहून ती पूर्ण करून जनतेच्या सुखोसही निर्माण करून द्यावा हाच एकमेव उद्देश घेऊन मी भारतीय जनता पक्षात त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे